राष्ट्रीय तीर्थक्षेत्र शिर्डी शहरात राज्यातील चौथे आणि शिर्डीतील दुसरे भव्य मंडपम एक्स्पो प्रदर्शन व महाअधिवेशन तीन दिवस सुरू राहणार असल्याची माहिती ऑल टेंट डीलर्स वेलफेअर ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष सागर चव्हाण आणि प्रदेशाध्यक्ष दडूसेठ पुरोहित यांनी दिली. दरम्यान, All Tent Dealers Welfare Organisation Maharashtra राज्य यांच्या वतीने महाराष्ट्रातील तिसरे भव्य मंडपम एक्स्पो प्रदर्शन दिनांक सात जानेवारी ते नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस या तीन दिवसात शिर्डी शहरातील निमगाव ग्रामपंचायतच्या सप्ताह मैदानात आयोजित करण्यात आले आहे. या भव्य एक्स्पो प्रदर्शन सोहळ्याचा उद्घाटन शुभारंभ राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न. शिर्डीत सात ते नऊ जानेवारी राज्यस्तरीय मंडपम एक्स्पोचे भव्य प्रदर्शन होणार असून अध्यक्षस्थानी दुग्ध विकास व ऊर्जा मंत्री अतुल सावे यांची उपस्थिती राहणार आहे. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उद्योगमंत्री उदय सामंत, माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, रामगिरी महाराज, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, All India Tent Dealers Welfare Organisation President Vipul Singhal, General Secretary Kartar Singh Kochhar, प्रभारी विजयसिंग परदेशी, Treasurer Prince Ratnani, All Tent Dealers Welfare ऑर्गनायझेशनचे जिल्हाध्यक्ष सुनील बारहाते आदी मान्यवरांसह राज्यातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याचे All India Tent Dealers Welfare Organisation प्रभारी अध्यक्ष विजयसिंग परदेशी यांनी सांगितले. सदरच्या एक्स्पो प्रदर्शनात मंडप डेकोरेटर्सच्या देशातील सुमारे साडेचार हजार मालक, चालक यांनी सहभाग नोंदवला आहे. यामध्ये विवाह सोहळ्यात उपयोगी पडणारे लाईट, डेकोरेट, सजावटीसाठी लागणारे साहित्य, टेंट, अद्ययावत साऊंड सिस्टीम, टेबल, खुर्ची, सोफे, केटरिंगचे साहित्य अशा शेकडो प्रकारच्या साहित्यांचा समावेश आहे.
आणि हा तीन दिवसाचा सहा, सात, आठ जानेवारी दोन हजार पंचवीस मंडपम शिर्डीमध्ये आयोजित आहे. जवळजवळ चारशे स्टॉल धारक इथं आलेले आहेत. तसं महाराष्ट्रातलं सर्वात मोठं प्रदर्शन मंडपवाल्यांनी मंडपवाल्यांसाठी भरलेलं आणि यशस्वीरित्या ही चौथं वर्ष चालू आहे. आणि आजही आपण बघितलं असेल, खूप मोठा रिस्पॉन्स इथं मिळत आहे साईच्या नगरीत. साईच्या आशीर्वादानं आणि या व्यवसाय बंधूंच्या सर्वांच्या सहकार्यानं खूप छान नियोजन झालेलं आहे आणि खूप मोठा प्रतिसाद इथं मिळत आहे. देशभरातील ही जवळजवळ चारशे स्टॉल आहेत. देशातून विविध प्रोडक्टचे सगळे स्टॉल लागलेले आहेत. आणि आम्ही इथे एंट्री फी म्हणजे एंट्री फी नाही, ही असोसिएशनची फी आहे.
म्हणजे मेंबर्स आपण किती होणार याचं काउंट करतो आहे. आणि त्या असं जी आपण तीन दिवसाला त्याला इतर एंट्री कोणती घेत नाही, त्यात आपण त्यांना जेवण देतोय. अशा पद्धतीचं ह्याचं नियोजन. मंडपवाल्यांच्या किंवा मंडप वेडिंगमधल्या लोकांच्या ज्या अडचणी आहेत, आपण कोविडपासून बघितलं असेल, महापुरातलं बघितलं असेल, तर आमच्या महत्त्वाचं अडचण आहे ही गोडाऊनची, जी आम्ही आता मागणी केलेली आहे की एम I D सीमध्ये आम्हाला प्लॉट मिळावा आणि अत्यावश्यक सेवेत आमचा व्यवसाय रुजू करावा. त्याचं कारण इतकंच आहे की डिपार्टमेंटली किंवा आर टी ओचा जो आम्हाला त्रास होतो, खास करून मेट्रो सिटीत मेट्रो सिटीत प्रचंड प्रमाणात आर टी ओचा आम्हाला त्रास होतो, त्यासाठी आम्ही ही मागणी केलेली आहे. प- शिर्डीमध्ये आम्ही मागच्या दोन हजार तेवीसला जो केला तो पहिलाच प्रयोग होता आणि त्यामुळे मोजके स्टॉल होते. आता ते मागच्या वेळेचा प्रतिसाद बघून या वर्षी जे प्रोडक्ट जे आहेत देशातले सगळीकडचे जवळजवळ ना- आलेत म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. दिल्लीमध्ये खूप मोठा याचा एक्सपो असतो, त्या धर्तीवरच महाराष्ट्रातला हा एक्सपो झालेला.